मुंबई गोवा महामार्गावरील पिंगुळी मोडकावड येथे आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास व्हॅगनार कारचा भीषण अपघात झाला. महामार्गावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे ही दुर्घटना घडल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावरील खोल खड्ड्यात कारचे चाक अडकल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार उलटली. अपघात इतका गंभीर होता की कारचे समोरील व बाजूचे भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाले. सुदैवाने कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने बाहेर काढण्यात आले. या भागात गेल्या काही दिवसांपासून महामार्गावरील खड्ड्यांमुळे सतत अपघातांच्या घटना घडत आहेत. तरी देखील संबंधित विभागाने अद्याप रस्त्याची योग्य दुरुस्ती न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. स्थानिक नागरिकांनी महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवावेत, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे, अशी मागणी केली आहे. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.